काय, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आमच्या नवीन ब्लॉगमध्ये, Yuvraj Bhoir आणि gaurav bhoir. तर आज आम्ही चाललो उरणला. तर आता तयार ना झालो, आता तयार बियार होऊ आणि मग चला भेटू तुम्हाला रस्त्यालाच. तर आता थोडी गडबड पण आहे, लेट उठलो मी, तर चला. तर गाईच आता आम्ही फायनल पोचलेलो आहे उरणमध्ये. तर बघू शकता, आता दाखवतो, आता 5 मिनिटांत पोहोचू आम्ही ना, मग भेटू तुमच्याशी. तर चला. तू कुठं आले?
ही आमची बोलेरो गाडी आहे.
कुठं आलेस तू?
मासं बाजाराला आल्यावर कायम आहे आमच्या
होय.
या बोबडे काहीच बोलणार.
मथुरचा.
का?
आमच्या गाडीवर मथुरचा बॅनर बघल्यावर मथुरला आवाज दिला. हाय मथुर.
हा,
एक फॅन भेटले आम्हाला मथुरचा.
मथुर फॅन भेटलेला आहे, ते आम्हाला आवाज दिला. हाय मथुर.
आम्हाला फॅन भेटलेला, मथुर फॅन भेटलेला. छोट्याला आवाज दिला त्याने.
मथुर 1001 बोलला जातो. किंग आहे ना.
मथुर 1001 बोलला तो. गाईज पोचलो आम्ही फायनली. ग्राउंड बघा किती मोठा येत आता. गाईज यो बघ का दिसतो पांग्या.
या.
यो याला एकट्याला पाठी बसवलेला. यो मथुरचा लावले ना.
यो किंग आहे, यो किंग. आता आमचा किंग किंग उतरत आहे, तुम्हाला दाखवतो आमचा किंग.
किंग उतरत आहे आमचा आता.
किंग आमचा 1001 किरण किंग.
उतरा, पायान चप्पल नाही ना काय नाही, पण उतारले. चला.
यांचा उरणमध्ये तुमचं स्वागत आहे. पाय कसे लागतात ते बी सांगू शकता.
चला आता जाऊ आपण घरी. याला बघ संध्याने कसा घेतले.
त्याचं पाय लागतात लढत दुसरं घेतले तरी बी.
पायाला असताना ए भोंगा.
ही मामी आमची, ही दीदी आहे वंशिका.
आई आई थंडा प्यायला घेतलेले आहे, मस्ती जरा घेतलेले आहे. बाप्पा.
असे सांगतात पण. आई जेवायला बसल्या, अजून कोण पत्र्यावर कोण गेले. मी तर एक नंबर हावरा हावरा. हॅलो एक ए चल रे, चल जेवायला, चल चल जेवायला चल, बस यांच्यावर यांच्यावर बस. बघा गाईज कसे जेवायला बसले नाही. एक टाइमचा वांगवाला आलं नाही गेलं.
बाई पाच झाले, सगळ्यांना पेरा आणल्या, सगळ्यांना पेरा वाटता आले. दा किती टक्के? 76% भेटले.
तर गाई हे पाहुण्याने आम्हाला इकडून गल्ल्या फिरवायला घेतल्या. कुठं जायचं काही माहीत ना, नुसतं टनवटन,
गेल्यात फिरे.
नुसत्या गल्ल्या गल्ल्या फिरायच्या बोलतो,
आता नाही गो
नुसत्या गल्ल्या.
नुसत्या गल्ल्या गल्ल्या गल्ल्या
हे या काय घेतली नक्की पाणी वाटलं ना, गदा घेतली का?
ना गदा घेतले.
दमलो आम्ही. मंदिरावर येता येता लय चाललो खालच्या वरती. समुद्र दाखवतो तुम्हाला आता.
ओढ्या बिड्या बघा किती आहेत तिथे एकदम. आता जाऊ आपण पण पार तिकडं लास्टपर्यंत समुद्राचे. बसले का रे?
कोण मी?
हा.
बसलेला. अरे इथे येऊन बसलेलो आम्ही.
तो बोटिंग बसलेला.
गणपती विसर्जन केलेलं बाई.
होडीन नव्हता बसला.
ओरिंबी बसला सांगू कुठं पंढरपूरला. हा हा. इथे विसर्जन केलेलं आम्ही.
सांगू नको कोणला.
सांगा तर नसतं बोलला तुम्ही.
पोचलो आता. हे बघा सगळं उतारलं मामी साहेब.
पण नाही.
आता पोचतो आम्ही फायनली. इकडे बघू शकतो आम्ही एकदम मच्छीवाली आहेत.
बघलं ना मासे.
ओढा बिडा किती बघा इकडे एकदम.
बघलं काढलं.
आणि इथं आता मच्छीवाले मच्छी साफ करताना आता कोलब्याचं. इथं पण मच्छी आहे. इकडे बघा अख्खी आले, बोट भरूनच आले. बघ किती साफ करताना ते. पुढे आता मामाची याच्यानं आम्ही चालले आता बसून. तर चला जाऊ. यो बघ, यो एक याने हरवले.
यो एक थांबवायला आले.
त्यांचा बघ, त्यांचा बघ का चालले तिथं. तिकडे बघ ह काही पाणी बिणी पितान. चला जाऊ आता. फायनली बसलो आम्ही आता बोटीत. हे बघा आता या पण येतं मामी साहेब.
चालेल ते किती मस्त.
चला चला
या बाजूने बसा. अरे ये रे आता
चला काही आता जाऊ आतमध्ये मस्त. बघा छोट्या छोट्या
जाऊ.
ते अजून बघ पाणी बघा कसं उडतं काय ते एकदम बेकार.
समुद्राच्या लाटा.
आता आम्ही यायला होडीन बसून जरा पटीत लांबल्या. आता बाहेर होडे ना तिथं जायचा.
Bye bye.
चाललो आता आम्ही वापस. आम्हाला आवाज आलेला आहे पण चला थांबा पॅन्ट वरती घेऊ द्या. ते संधाची पॅन्ट बघ, संधाची पॅन्ट पाटी आमची पण माकले बेकार.
धांद वांद.
धांद वांद नुसतं धांद वांद.
काय आता आम्ही चाललोय रेवसच्या धक्क्यावर. आता रेवसच्या धक्क्यावर आलेलो आहे, बघू शकता.
मच्छी विच्छी ना आली.
मच्छी का?
इथं पण ते विकतात ना बहुत मच्छी विकायला असतात ना, बोट लागतात इथं. गौरव भाईचा मोय मोय बोलतो, पुढे पुढे जाता बोलतो. हा हे बघा मस्त बसल्यात. मामा ओढे चालतात. नैन शेठ ए मजा येते ना? खायला भेटलं याला दोन मोठा करायला लागत होता. संध्या संध्या कसं वाटतं? यारपाड यारपाड.
हे बघा कसं जिवंत आहेत. अशी
काय नाही चांगलं. हे बॉम्बे 4 वापस ना, हे 100 रुपये आहे. मी 300 चांगलं तुला.
सुकी मच्छी.
कुठे ओला? त्याला ओला पाहिजे, ओला ओला. आई तिथं बोटी बनवतात.
मग पहिल्या बोटला तुला आता किती वाजले? 4 वाजला. हा मग भाऊ तिकडनं झालं, फक्त बघून घे तुला आता कुठं कुठं थांबायला लागेल. बोटिंगची मशीन.
काय तिकडं बोटिंगची कामं चालू आहेत, तर तुम्ही त्या बोटी बनवताना कधी बघितलंच नसतील ना? हा लोकांनी बघितलं नसतील ना, तर तुम्हाला दाखवायला आणलं आम्ही. इकडे बोटीची कामं चालू आहेत. बरोबर का ना रे?
बरोबर.
ना इथं पाणी आहे.
पाणी तरी गाव बघितलं नसेल तुम्ही.
यो पाणी तुम्ही उरणचं पाणी गाव बघलंच नसेल, म्हणून तुम्हाला दाखवायला आणले. सगळ्यांची फरमाईश होती. नाही ये गोल गोल फिरत आम्हाला. चला बस झाला.
काय झाला बघू शकता, तर तुम्ही कधी बघितलं नसेल. ऊस ऊस. चल चल. हे ट्रक पण तुम्ही कधी बघितलंच नसेल.
काय गौरव?
आणि मामांच्या पार्टी चाललो आम्ही.
मामांच्या पाठी बघा, मामा चालल्यात पुढे, आम्हाला रस्ता दाखवतात.
बाबा बाबा
इमानतल, उरणचा इमानतल, इमानतल एअरपोर्ट नाही हो, एक एअरपोर्ट.
इकडे एअरपोर्ट उरणचा.
तर मित्रांनो, ही आहे नेटची जाली मच्छी मारायची. पावसाळ्यात बंद झाल्यावर ही सर्व जाली इथे करंजा गाव आहे तिथे नेली जाते, बघू शकता. चला. हो, जाले बघू शकता.
हे बघा, मच्छी मारायचे झाले, किती मोठे मोठे आहेत.
हा का? तुम्ही कधी बघितलंच नव्हतं. ते बाबा आहेत, उरणचे बाबा क्रिश बाई. बघू शकता. भाऊ, कुठली बैल आहेत? कुठली बैल आहेत?
करंजाची.
काय नाव काय आहे बैलाचा? नंद्या. नेणार आहेत का आता शर्तीना?
आता रविवारी इथं बार्टीला जायचं आहे.
Okay okay.
Rahul भाई.
ए भाऊ, बैलाचं नाव काय?
मथुर.
मथुर का? आम्ही मग मथुरचे फॅन आहेत. बघ, पाठी बॅनर आहे बघ गाडीवर.